चांदूर बाजार, वलगाव, साऊर, अमरावती मार्गावरील फाटा येथील चौरस्त्यावर प्रवासी व शेतमजूर यांना गेल्या काही महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याकरिता येथील शेतकरी यांना गावदूर असल्यामुळे पिण्याच्या पाण्याकरिता जवळपास पर्याय नाही. या ठिकाणी हातपंप असून त्यामधून गढूळ पाणी येत असल्यामुळे येथील हापशीचं पाणी आरोग्यासाठी धोकादायक असू शकतं. म्हणून येथील प्रवासी व शेतमजूर शेतकरी 6 ते 8 किलोमीटर अंतरावर आपल्या घरच्यासाठी पिण्याचं पाणी आणतात. येथील पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात यावी असे येथील नेहमी दळणवळण करणाऱ्या जनतेचे व शेतकऱ्यांचे, प्रवाशांचे प्रश्न आहे. येथील पिण्याच्या पाण्याची सुविधा कधी होणार असा प्रश्न येथे नेहमी दळणवळण करणाऱ्या जनतेला व शेतकऱ्यांना तसेच प्रवाशांना पडला आहे. पंजाबराव ठाकरे, अमोल बळवंतराव टेकाडे, मोहम्मद इरफान, मंगेश हटवार, सतीश पुंडलिक देशमुख, नंदकुमार मातीखाये, प्रवीण राजेंद्र जायले, हर्षल वडे, नंदू जायले, मनोज देशमुख, विकास देशमुख, रामेश्वर तंतरपाडे आदी शेतकरी व प्रवासी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी नंदकिशोर मते.